नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे बघत आहे आलूचा पराठा. तर या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या टिप्स दिल्या आहेत, तुम्हाला त्या फॉलो करायच्या आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठेही स्किप करू नका. इथं मी कणिक मळेपासून, आलूचं स्टफिंग भरीपासून आणि पराठा लाटण्यापासून ते भाजण्यापर्यंत सगळ्या टिप्स दिल्या आहेत, त्या तुम्हाला फॉलो करायच्या आहे. तर मस्त असा मऊ लुसलुशीत आणि गच्च सारण भरलेला आलूचा पराठा खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. आणि बघा, यातील सारणसुद्धा छान व्यवस्थित जसेच्या तसेच चिपकून राहते, अजिबात बाहेर निघत नाही. तुमचासुद्धा पराठा असाच यावा परफेक्ट प्रमाणात. तर मी सांगितलेला टिप फॉलो करा आणि मात्र व्हिडिओ संपूर्ण बघा, त्याशिवाय कुठेही कुठेही जायचं नाही. पण तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग मस्त असा ठासून ठासून सारण भरलेला मऊ लुसलुशीत गुबगुबीत असा आलूचा पराठा बनवायला सुरुवात करूया. तर आता इथे सर्वप्रथम आलू पराठ्याची कणिक मळून घ्यायची आहे. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि एक चमचा थंड तेलाचं मोहन घालायचं. आधी हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. तर इथं एक मी मोठा परात घेतला कणिक मळेसाठी. व्यवस्थित अशी कणिक यामध्ये मळली जाईल. लगेच असा एक पीठ घ्यायचं आणि असा मिश्रणाचा गोळा होते, म्हणजे आपण जे दोन जिन्नस घातले यामध्ये ते व्यवस्थित असे मिक्स झाले आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घ्यायची. तर सगळ्यात आधी इथं मी कणिकच मळून घेते, कारण असं आहे की कणिक आपण अगोदर मळून ठेवली छान मुरते ती. आणि नंतर मग मी तुम्हाला साहित्यसुद्धा दाखवते. एकाच वेळेत जास्त पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घालून ही कणिक व्यवस्थित अशी मळून घ्यायची. आणि बघा, इथं मी घट्टसर अशी कणिक मळून घेतली आहे. आधी आपल्याला कणिक थोडीशी घट्टच मळून घ्यायची, नंतर मग याला थोडी अशी सैलसर करून घ्यायची आहे. तर इथं पाण्याचा हात लावायचा आणि पाण्याच्या हाताने व्यवस्थित अशी ही कणिक दाबून दाबून अशी मळून घ्यायची, एकदम अशी सैलसर करून घ्यायची. सुरुवातीलाच कणिक सैलसर करून घेऊ नका. ती सैलसर झाली की आपण जेव्हा मुरायला ठेवू ती आणखी सैलसर होईल, तर पराठे व्यवस्थित बनतील नाही. म्हणून सुरुवातीला घट्टसरच कणिक मळून घ्यायची आणि मग नंतर पाण्याच्या हाताने सैलसर अशी मळून घ्यायची. तर ही अत्यंत महत्त्वाची टीप आहे. थोडं थोडं पाणी लावून आणि सैलसर अशी ही मळून घ्यायची. तर इथं मी हाताला व्यवस्थित पाणी लावून कणिक मळून घेते आणि तुम्ही बघू शकता. तर आता इथे मी मस्त अशी सैलसर कणिक मळून घेतली. बघा, छान ही सैलसर झाली आहे. इतपतच आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. जास्त कडकसुद्धा नको आणि मऊसुद्धा नको, मध्यम कन्सिस्टन्सीची कणिक मळून घ्यायची. या कणकेवर अर्धा चम्मच एवढं तेल घालून घ्यायचं आणि एक वेळेस या तेलामध्ये छान ही अशी मळून घ्यायची, जेणेकरून आलू पराठा जो आहे तो असा मऊ लुसलुशीत होईल आणि मस्त असा गुबगुबीतसुद्धा होईल. फक्त काय करायचं, आपल्याला ही कणिक चांगल्या प्रकारेच मळून घ्यायची आहे. जर का तुम्ही ओबडधोबड कणिक मळून घेसाल आणि त्याला लगेच बनवायला घेसाल तर तसं अजिबात करू नका. तुम्हाला जर आलूचे पराठे हे परफेक्ट प्रमाणात करायचे असतील तर मग कणिक ही आधी व्यवस्थित अशी मळून घ्यावीच लागेल. कणिक मळायची प्रोसेस थोडी वेळखाऊ आहे, पण तुम्हाला ही करावीच लागेल, त्यानेच आलूचा पराठा व्यवस्थित येणार आहे. बघा, मस्त एकदम इथं कणिक आपली बनून तयार आहे. याचा एक गोळा बनवून घ्यायचा असा. आता यावर ठेवायचं झाकण आणि इथं अर्धा तास तरी ही कणिक रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर इथे आलू पराठ्याचं साहित्य बघून घेऊया. इथे 4 बटाटे एक मोठ्या आकारामध्ये आहे, 3 मध्यम आकाराचे घेतले, बॉईल केले आणि नंतर मग त्याचे साल काढून घेतले. 5 ते 6 हिरव्या मिरच्या, ते 10 ते 12 लसूण पाकळ्या आहे, चवीनुसार मीठ लागेल, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, मध्यम आकारामध्ये कांदा होता तो बारीक चिरून घेतला आणि इथे 1 वाटी कोथिंबीर आहे. आता मिक्सरमध्ये हिरवी मिरची आणि लसूण याचा आपल्याला वाटण करायचं आहे. तर बटाटे छान असे मॅश करून घेते. तुम्ही हे बटाटे मॅशरने सुद्धा मॅश करून घेऊ शकता किंवा मग हाताने व्यवस्थित अशी चुरून घेऊ शकता. तर मी इथे हाताने अजिबात चुरत नाही. तर इथे माझ्याकडे एक किसणी आहे, या किसणीवर मी छान हा बटाटा किसून घेते, जेणेकरून यामध्ये गुठळ्या राहतील नाही, व्यवस्थित असा किसल्या जाईल. आलू पराठा करायच्या वेळेस काय करायचं, व्यवस्थित असा बटाटा मॅश करून घ्यायचा, जेणेकरून त्याच्यात एकसुद्धा गुठळी राहता कामा नये. बघा किती मस्त सहज किसल्या जात आहे आणि अजिबात कुठेच गुठळी राहत नाही, तुम्ही बघू शकता. या किसणीवर मी हे सगळे बटाटे याचप्रमाणे किसून घेते आणि बघा इथं व्यवस्थित मी किसणीवर हा बटाटा किसून घेतला. आता हाताने एकजीव करून घेते.
आता हा बटाटा छान मी हाताने एकजीव करून घेतला, जेणेकरून एखादी गुठळी राहिली असेल तर ती व्यवस्थित अशी मोडून घेतली. त्याचबरोबर इथं लसूण हिरवी मिरचीची जाडसर अशी पेस्ट करून घेतली, ही यामध्ये घालून घेते. चवीनुसार मीठ, हळद आणि जिरा आहे हे यामध्ये घालायचं. बारीक चिरलेला कांदा आणि खूप सारी कोथिंबीर हे यामध्ये घालून घेऊया. आता हे मिश्रण व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून सगळा मसाला व्यवस्थित असा या आलूच्या मिश्रणाला कोट होईल. तुम्हाला यामध्ये लसूण हिरवी मिरचीची पेस्ट जर घालायची नसेल त्याऐवजी तुम्ही एक चमचा लाल तिखट वापरला तरी काही हरकत नाही, किंवा मग हिरवी मिरची बारीक कापून घातली तरी चालेल. व्यवस्थित असं हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि यामधील कांदा जो आहे तो एकदम बारीक कापून घ्यायचा. जाडसर जर कापला तर आलूचे जे पराठे आहे ते फुटतील आणि त्यामधून कांदा बाहेर येईल. यावर एक झाकण ठेवते आणि 10 मिनटं हे असंच मुरत ठेवते. तर इथं 10 मिनटं झाले आहे. हे आलूचं स्टफिंग व्यवस्थित असं मुरलं आहे. आता एक मिश्रणाचा गोळा घ्यायचा. बघा याप्रमाणे एवढा आकाराचा गोळा व्यवस्थित असा बनतो. बघा लगेच प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि याचप्रमाणे सगळे गोळे याच आकाराचे करून घ्यायचे. तर इथे अर्धा तास झाला आहे. कणिक एकदम अशी सॉफ्ट झाली, तुम्ही बघू शकता मस्त अशी फुलली आहे आणि मऊ लुसलुशीत झाली. तर इथं थोडा हात लावायचा तेलाचा, आणखी एक वेळेस व्यवस्थित अशी मळून घेऊया. बघा परफेक्ट अशी झाली आहे. याचा एक गोळा घेऊया. पराठा हा थोडा जाडसरच असतो, असा या आकाराचा एवढा घेऊन घ्यायचा गोळा. आता हे कणिक साईडला ठेवून देते आणि त्याला असं थोडं चपटं करायचं. इथं पीठ आहे, या पिठामध्ये मी व्यवस्थित बुडून घेतलं. साधारण याची पोळी आपल्याला 6 इंचाची इतकी लाटून घ्यायची आहे. हे जे काठ दिसत आहे ही काठ सुरुवातीला लाटण्याने असे लाटून घ्यायचे, जाड काठ नको. आणि मधातला जो भाग आहे तो हलकासा जाडसरच ठेवायचा, जेणेकरून त्यातील जे आपण आलूचं स्टफिंग भरू ते अजिबात बाहेर येणार नाही. आता मधातला भाग हलकासा लाटून घेऊया. तुम्ही बघू शकता, बघा मस्त अशी परफेक्ट तर लाटून घेतलं मी. त्याचबरोबर इथे मिश्रणाचे गोळेसुद्धा बनून तयार आहे. तर एक गोळा घ्यायचा, हातावर त्याला छान असा गोलाकार करून घ्यायचा आणि थोडासा चपटा करून घ्यायचा. त्याआधी इथे मी थोडं तेल लावून घेते आणि थोडंसं पीठ यामध्ये भुरभुरून घ्यायचं. याने काय होईल, पराठा असा मस्त असा टमटमीत फुगेल. पीठ घालून घेतलं, हे स्टफिंग भरून घ्यायचं. बघा तर आपण मोदकाला जशी पारी करतो तशीच ही करून घ्यायचं. बघा याप्रमाणे बघा छान अशा मोदकाच्या आकाराच्या कळ्या पडल्या. असंच याप्रमाणे हे मिश्रण यामध्ये व्यवस्थित सेट करून घ्यायचं. याला असा गोल राऊंड राऊंड शेप देत फिरवत जायचं आणि एक्स्ट्राची जी कणिक आहे ती इथे मी काढून घेते. परफेक्ट अशी झाली आहे. आता हाताने ही यामध्ये दुमडून द्यायची, पिठामध्ये छान बुडवून घ्यायचं आणि अलगद हाताने आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. एकदम हळूवारपणे लाटायचं, जास्त दाब देऊ नका, कारण काय होईल संपूर्ण ही जी स्टफिंग भरलं आपण ते बाहेर येईल. तर अलगद हाताने लाटून घ्यायची. आता दुसरी बाजू पलटी करून घ्यायची आणि ही सुद्धा हळूवारपणे लाटून घेऊया. बघा परफेक्ट प्रमाणात अशी पराठा लाटून झाला आपला, तुम्ही बघू शकता. एवढाच पराठा करून घ्यायचा. बघा जास्त जाडसर पण नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही, मध्यम प्रमाणे लाटून घ्यायचा. तर इथं लाटून झाला आहे. चला तर मग आता तुम्हाला मी हा पराठा व्यवस्थित असता भाजताना सुद्धा दाखवते. बघा या तव्यावरती मी पराठा घालून घेतला आहे. आता याला पलटी करून घ्यायची. बघा क्या बात आहे. आता यावर आपण थोडं तेल लावून घेऊया. आणखी याला पलटी करून घ्यायचं. छान मस्त अशी एक बाजू झाली. आणखी यावर थोडं तेल घालते. आता याला आणखी पलटी करून घेते, जेणेकरून हा जळला नाही पाहिजे. याला अलटी पलटी करत राहायचं. आणखी बाजू पलटी करून घेते. क्या बात आहे, मस्त असा खरपूस झाला आहे, मऊ लुसलुशीत पराठा झाला आहे. आणि पराठा हा फुलायला सुद्धा सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता मस्त असा फुलत आहे. आपण स्टफिंग सुद्धा यामध्ये ठासून ठासून भरलं आहे. क्या बात आहे. बघा एक बाजू छान भाजून घेते आणि मग लगेच काढून घेते. आणि तुम्ही बघू शकता ही बाजू छान अशी खरपूस झाली आहे. क्या बात आहे. बघा तुम्हाला कुठेच पराठा फुटेल दिसत नाही. मस्त असं दाबून दाबून स्टफिंग भरला तरीसुद्धा हा कुठेच फुटलेला नाही. आता आपण हे एक साईडची बाजू छान भाजून घेते आणि काढून घेते हा पराठा. तुम्ही बघू शकता मस्त इथं व्यवस्थित असा पराठा बनून तयार आहे. तर काढून घेते. क्या बात आहे, मस्त असा खरपूस भाजला गेला आहे. तर याचप्रमाणे सगळे पराठे आपल्याला करून घ्यायचे.
तर इथं ऑलमोस्ट आपले सगळे पराठे बनवून तयार आहे आणि तुम्ही बघू शकता 1, 2, 3 आणि 4, 4 आलूचे पराठे बनवून तयार आहे. बघा काय भारी बनले आहे, जबरदस्त आणि एकदम असे मऊ लुसलुशीत झाले आहे. आणि तुम्ही बघू शकता यातील स्टफिंगसुद्धा बाहेर निघलं नाही, हा पराठा कुठेच फुटलेला नाही. ज्या मी टिप्स सांगितल्या फक्त त्या तुम्ही लक्षात ठेवा, तुमचाही आलूचा पराठा कुठेच फुटणार नाही आणि व्यवस्थित असा होईल, मस्त असा टम्म फुगेल आणि तो मस्त असा आतून गुबगुबीत होईल. आणि यातील सारणसुद्धा ठासून ठासून भरलेलं आहे, तरीसुद्धा हा पराठा फुटलेला नाही. तर इथे 4 आलूचे पराठे बनवून तयार आहेत. तर हे कसे खायचे, टोमॅटो सॉस एखाद्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा मग दह्यासोबत बी खाऊ शकता. तर मग तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड किंवा फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्हीसुद्धा अशी छान छान रेसिपी बनवून खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.